नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही परीक्षा पास होण्यासाठी त्या परीक्षेचं स्वरूप समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि जर का आपल्याला त्या परीक्षेचं स्वरूप कळालं तर आपण त्याच्या मागच्या वर्षाच्या म्हणजेच गत वर्षाच्या किंवा प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर ह्या इझिली सॉल्व्ह करू शकतो. आणि ज्या दृष्टिकोनातून आपण त्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केलेल्या असतात तर येणारे जे संभाव्य प्रश्न असतात ते त्या अनुषंगाने आलेले असतात. म्हणून आपल्याला कोणत्याही परीक्षेचं स्वरूप समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आज आपण नवोदय परीक्षेचं स्वरूप समजून घेणार आहोत. तर नवोदय परीक्षा जी आहे तर ती एकूण दोन तासांची असते, ज्यामध्ये तुम्हाला संयुक्त पेपर असतो, ज्यालाच आपण इंग्लिशमधून कंबाईन असं म्हणतो. आता हा जो संयुक्त पेपर आहे यामध्ये एकूण 80 प्रश्न तुम्हाला विचारलेले असतात. एकूण प्रश्नांची संख्या ही 80 असते आणि त्यासाठी एकूण गुण असतात तुमचे 100. ठीक आहे. आणि हा जो पेपर आहे ना हा 3 विभागांमध्ये डिवाइड केलेला असतो. आता ते 3 विभाग कोणते, तर पहिला जो विभाग आहे आपला मानसिक क्षमता चाचणी, ज्यालाच आपण रिझनिंग असं देखील म्हणू शकतो. आता या मानसिक क्षमता चाचणीवर एकूण प्रश्नांची जी संख्या आहे ती 40 आहे आणि हे 40 प्रश्न तुम्हाला 60 मिनिटात म्हणजे एका तासात सॉल्व्ह करायचे आहेत. किती? एका तासामध्ये. आता ह्यामध्ये विभाग 2 जो आहे तो आहे अंकगणित, ज्याला आपण मॅथमॅटिक्स म्हणतो. यावर एकूण प्रश्नांची संख्या आहे 20 आणि हे 20 प्रश्न तुम्हाला अर्ध्या तासात सॉल्व्ह करायचे आहेत. किती? अर्ध्या तासात. आणि विभाग 3 जो आहे भाषा, ज्याला आपण लँग्वेजेस असं म्हणतो, तर यात एकूण 20 प्रश्न असतात आणि हे देखील तुम्हाला अर्ध्या तासामध्ये सॉल्व्ह करायचे आहेत. म्हणजे एकूण तुमच्या 3 विभागांना तुम्हाला वेळ मिळतो 2 तासांचा आणि एकूण तुमची प्रश्न संख्या आहे 80. आता एकूण गुण तुमचे आहेत 100. कसं? विभाग 1 साठी तुम्हाला 50 गुण मिळणार आहेत 40 प्रश्न सॉल्व्ह केल्यावर. त्यानंतर विभाग 2 जो आहे 20 प्रश्न सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला 25 गुण मिळणार आहेत. आणि विभाग 3 म्हणजेच लँग्वेजेस, ज्यात 20 प्रश्न सॉल्व्ह केल्यावर तुम्हाला मिळणार आहेत 25 गुण. ठीक आहे. अजून तुम्हाला ह्या परीक्षेसंदर्भात काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये नमूद करू शकतात किंवा विभागांमध्ये अजून तुम्हाला इन डिटेल माहिती हवी असेल तर ती देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. ठीक आहे, धन्यवाद.